हाय हॅलो नमस्कार, Sugandha vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळ असं प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आर्यनची शाळेची बस आहे ही, तर ती आत्ता चाललेली आहे. ह्याच बसमध्ये आर्यन शाळेत जातो. तर मी म्हटलं चला आता मला दिसले तर म्हटलं व्हिडिओ करते, तर मी आता व्हिडिओ केला बसचा. तर ही पहा बस आता चाललेली आहे. तर शनिवारी थोडीशी लवकर, म्हणजे शनिवारचा हाफडे असतो ना, तर शाळा लवकर असते. तर मग तो आता गेलेला आहे आणि मी गॅलरीमध्येच उभी होते. तर म्हटलं चला छान असं वातावरण झालेलं आहे, तर व्हिडिओ करावा. तर हे बघा डोंगर वगैरे किती छान दिसत आहेत आणि पूर्ण असा इथनं आमच्या इथनं असा व्ह्यू दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आणि इथे ना माझं हे छोटंसं गार्डन आहे. तर हे ना गोकर्णाचं झाड आहे, तर त्याला पण असे छान असे आता आहे ना कळ्या आल्यात आणि शेंगा पण आल्यात. आणि हे बघा हे भुईमुंगाचं झाड आहे, ते असं एक पडलं होतं चुकून, तर त्याचं झाड आलेलं, शेंगदाणा पडलेला. आणि हे असं छोटे म्हणजे छोट्याशा अशा कळ्या आलेल्या आहे मोगऱ्याला. हे बघा आत्ता पहिल्यांदाच आलेले आहे, तीन चार कळ्या आलेल्या आहे मोगऱ्याला. आणि इथे गवतीच्या आहे, तर खूप ऊन पडतं ना, तर झाडं अशी थोडीशी पिवळी पडलेली आहे. तर हे असं माझं छोटंसं गार्डन आहे. आणि इथे कोरपट आहे आणि इथे हा पण मला वाटतं काहीतरी ग घोसावळ्याचा वेल आहे. आणि आतमध्ये ना मी इथे एक मनी प्लांट लावलं होतं, पण मग ते आता मी बाहेर ठेवलेलं आहे. तर ते पण खूप मोठं झालेलं आहे. आणि हे आतमध्ये घरामध्ये हॉलमध्ये लावलेलं आहे बाम बांबूचं झाड आणि मनी प्लांट. आणि इथे पण मी कॉर्नरला जो टीपॉय आहे ना, तिथे पण एक मनी प्लांटची कुंडी ठेवलेली आहे. तर ही पण अशी छान वाटते. आणि त्याच्यानंतर ना मला आज केस धुवायची होती, तर रात्री ना मी केस धुण्यासाठी ना हा असा आयुर्वेदिक काढा बनवते. तर रात्री मी ते ना शिककाई आणि रिटा आणि आवळा असं एकत्र करून आहे ना रात्री भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये. तर हे बघा हा आवळा आहे आणि ते जे गोल गोल दिसत आहेत ना मोठे, ते रिटा आहे आणि शिककाई आहे. तर हा असा आता मला काढा बनवायचा आहे. तर रात्री भिजत ठेवलं होतं मी. मी हप्त्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा असा हा काढा करून केसांना लावते, केसांच्या मुळा मुळ्यांना. कारण ह्यानी ना ह्या काढ्याने ना केस आपली खूप छान अशी दाट पण होतात आणि केसांची ग्रोथ पण वाढ पण चांगली होते. तर अशा त्याच्यासाठी ना मी हा काढा लावते आणि ह्याचा ना शंभर टक्के रिझल्ट आहे, कारण माझ्या स्वतःचा अनुभव आहे. आणि काढा मी गरम करायला ठेवला, उक म्हणजे उकळी आणण्यासाठी, तोपर्यंत ना मला गरम पाणी प्यायचं होतं, तर मी ते ना गरम पाणी ठेवलेले पिण्यासाठी. तर आता कसं थंडीचा दिवस आहे, तर थोडंसं गरम पाणी पिते सकाळ सकाळ.
आणि तर माझं गरम पाणी म्हणजे गरम पाणी झालं त्याच्यामध्ये ना मी ते थोडीशी हळद पण टाकली आणि मग मी आता हे गरम पाणी पिणार आहे. तोपर्यंत जो काढा ठेवलेला आहे ना त्याला उकळी येते. तर आता कसं थंडीचे दिवस आहे तर गरम पाणी हळद टाकून प्यायचं म्हणजे कसं सर्दी वगैरे होत नाही. आणि तर त्याच्यासाठी ना मी ते हे गरम पाणी पित आहे. आणि इथे ना हे बघा काढ्याला पण अशी मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि ह्या काढ्याचा ना शंभर टक्के रिझल्ट आहे. कारण आहे ना मी स्वतः म्हणजे तीन चार चार वर्षापूर्वी आहे ना मला थोडा केसांचा प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे माझ्या आहे ना केसांमध्ये मला तीन चार पांढरे केस दिसले होते. तर तेव्हापासून आहे ना मला एका माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं की असा असा काढा लावायचा, त्याने ना केस पांढरे होत नाही. तर तेव्हापासून आहे ना मी हे करायला चालू केलं काढा. तर म्हणजे खरंच माझे ना जेवढे आहेत ना तीन चार केस तेवढेच पांढरे आहे. अजून एकही माझा त्याच्या व्यतिरिक्त पांढरा म्हणजे पांढरा केस झालेला नाही आहे. जेवढे होते तेवढेच आहे. कारण तीन चार वर्षा वर्षापासून आहे ना मी हा असा काढा करते आणि केसांना लावते हप्त्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा. तर ह्याला छान अशी आता उकळी आलेली आहे. तर त्याच्यानंतर ना आता हा आपल्याला गॅस बंद करून थंड करून घ्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर ना तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आणि हे बघा त्याचा कलर किती चेंज झालेला आहे. तर जे त्या काढ्याचा पूर्ण रस आहे ना आता त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आणि आता थंड झाल्यानंतर ना आता हे अशा प्रकारे बघा आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून घेतल्यानंतर आहे ना त्याचा तो तो काढा आहे ना तो आपल्या केसांच्या मुळांना मुळ्यांना लावायचा आहे. आणि तो स्प्रेमधनं पण आपण लावू शकतो किंवा मग असं भांड्यामध्ये घेऊन पण आपण केसांच्या मुळ्यांना लावू शकतो. आणि लावल्यानंतर आहे ना आपल्याला तो दहा मिनटं ठेवून द्यायचा आहे आपल्या केसांनाच. आणि त्याच्यानंतर ना मग आपल्या नॉर्मल पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे. तर शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि केसांचा भरपूर प्रकारे त्या जो प्रॉब्लेम असतो ना केसांचा तो भरपूर प्रकारे कमी होतो कमी होतो म्हणजे मी तर म्हणते शंभर टक्के कमी होतो. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः लावते. कारण मी अजून कोणत्याही प्रकारची मेहंदी वगैरे केसांना लावत नाही. माझे केस काळे आणि छान केस आहेत माझे अजूनसुद्धा. जेवढे केस होते ना पांढरे तीन चार वर्षापूर्वी तेवढेच अजून पांढरे, त्याच्या व्यतिरिक्त एकसुद्धा माझा पांढरा केस झालेला नाही आहे. तर हे बघा याचा असा कलर चेंज झालेला आहे. तर ते आता आपण असं घेऊन आहे ना हाताने
लावू शकतो किंवा स्प्रेनी पण लावू शकतो केसांना.
आणि शिकखाई, रिठा आणि आवळा मी ना पिंपरी मार्केटमधून आणलेला आहे. कोमट पाण्याने आपल्याला केस धुवाय धुवून टाकायचे आहे. तर इथे बघा मी वाटीमध्ये ते वतलेलं आहे आणि कलर तुम्ही बघू शकता पूर्ण लाल असा मस्त असा काळा झालेला आहे. तर मी आता हा स्प्रेमध्ये थोडा वतणार आहे आणि बाकीचा मी माझ्या केसांना लावणार आहे. तर हे बघा केस अशा प्रकारे ना मी केसांना लावून घेतलेला आहे.
आणि जो आपण केसांना काढा लावलेला आहे ना तो दहा मिनटं आपण आपल्या केसांनाच ठेवायचा आणि त्याच्यानंतर ना मग आपल्याला केस धुवायचे.
आणि ना मुलं घरी नव्हती तर मला शूट करायचं होतं नंतर केस धुतल्यानंतर ना, पण मग कोणीच नव्हतं. तर मी ते माझे जे केसांचं ग्रोथ आणि केस जे आहे ना ते फोटो तुमच्यासोबत शेअर केला.
तर मग त्याच्यानंतर ना मग मी देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा पण माझी झाली. म्हणजे पूर्ण देवपूजेचा व्हिडिओ काय मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, फक्त झाल्यानंतर ना म्हटलं थोडासा शेअर करते. तर मग पूजा वगैरे झाली, सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घातली, देवांची स्थापना केली देवघरामध्ये. ना आज लाल कलरचं मी आसन देवांना अंथरलेलं आहे देवघरामध्ये आणि दिवा लावून मग साखरेचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. म्हणजे हा शनिवारचा व्हिडिओ आहे आणि आज मुलांचा हाफ डे आहे, तर मुलं पण आज लवकरच घरी येतील. तर माझी बाकीची जी कामं आहेत ना ती पण बऱ्यापैकी सगळी आवरलेली आहे. आणि कारण केस धुवायची होती तर त्याच्यामुळं मग मी देवपूजा म्हटलं नंतर करते. तर मग आता मी देवपूजा केली आणि देवपूजा झाली, नमस्कार वगैरे केला आणि ज्या सेवा होत्या त्या केल्या, नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर ना मग मला आता बाकीची कामं करायची आहे. तर कशी वाटली माझी देवपूजा नक्की सांगा. आणि लाल कलरचं आसन खरंच खूप छान वाटते देवघरामध्ये, खूप असं प्रसन्न असं देवघर वाटते. आणि हे इथे ना हे काल नैवेद्य दाखवलेला होता बदामाचा, तर ते मुलांनी खाल्लं नाही, तर तो पण तिथेच होता. तर आता शाळेत आल्यानंतर ना खातील ते बदाम पण. आणि सकाळ सकाळ देवपूजा झाली ना घरामध्ये वातावरण पण खूप छान असं प्रसन्न होतं. आणि नंतर ना मग इथे मी काळा चहा ठेवला मला पिण्यासाठी, तर चहा पिऊन झाला. त्याच्यानंतर ना मला कपडे धुवायची होती, तर म्हटलं आता पहिले कपडे धुवून घेते. तर इथे मी कपडे धुवून घेतली. त्याच्यानंतर ना आता ऊन भरपूर असतं त्यामुळे कपडे पण लगेच सुकून जातात. तर कपडे धुवून झाली, वाळत वगैरे घातली आणि त्याच्यानंतर ना आर्यन पण आला होता. तर मग आता दुपारसाठी मला स्वयंपाक करायचा होता, कारण आहे ना आज सकाळी ना रात्रीच्या आमच्या ज्या चपात्या शिल्लक होत्या ना त्यांनाच तूप लावून आम्ही चहामध्ये खाल्ल्या होत्या. तर म्हणून मग आता दुपारचा स्वयंपाक करायचा होता. तर तो तिथे ना ताक बनवतोय. रात्री मी दही लावलं होतं, मस्त असं घट्ट छान असं दही लागलं होतं. आणि तर तो तिथे ताक बनवतोय आणि इकडे ना मी बटाट्याची भाजी बनवते आणि चपात्यासाठी मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. तर इथं असं पातळ बटाटा चिरून असा लपतपा करणार आहे बटाट्याची भाजी. आणि तो तिकडे ताक बनवतोय. तर तो म्हटला मी ताक बनवतो तोपर्यंत मम्मी तू भाजी आणि चपात्या कर, कारण काहीतरी साडेबाराचा टाईम होता हा आणि काही नाही स्वयंपाकच राहिला होता. मग स्वयंपाक करून लगेच आम्ही जेवण करणार होतो. तर इथे बघा त्यांनी तिघांसाठी ताक बनवलेला आहे. तर आदित्य काय अजून आला नाही आहे, पण तो पण आता पाच दहा मिनिटामध्ये येईल कॉलेजवरनं. तर त्याच्यासाठी पण त्यांनी बनवलं होतं. असे तीन ग्लास त्यांनी ताकाचे मस्त बनवलेले आहे. आणि तोपर्यंत मी ना भाजीला फोडणी देते. आणि उन्हाळ्यामध्ये ना खरंच ताक प्यायला खूप छान वाटतं आणि प्यायचं म्हणजे आपल्या शरीरासाठी पण ताक खूप चांगलं असतं. तर उन्हाळ्यामध्ये ना शक्यतो खरंच ताक प्यायचं. तर मी आता चालू केलेलं म्हणजे भरपूर दिवस झालं ना मी चालू केलेलं आहे दही लावायला. तर रात्रीच लावलं ना की मग सकाळपर्यंत छान असं घट्ट दही बनतं. तर हे बघा त्यांनी तिथं ग्लासात ओतून पण दिलेले आहे ताक. तर मी एक आदित्यसाठी ठेवलं आणि टेस्ट केलं ना तर खरंच खूप छान ताक झालं होतं, मस्त झालं होतं. आंब रात्रीचं दही असल्यामुळे ना दही जास्त आंबट पण नव्हतं. तर मग ताक पिलं, त्यांनी पण पिलं ना आदित्यसाठी आम्ही ठेवलेलं आहे साईडला. आणि त्याला ना किचनमध्ये ना अशी लुडबुड करायची सवयच आहे पहिल्यापासून आर्यनला.
आणि साधी अशी सिंपल ना दुपारसाठी मी आता ही बटाट्याची भाजी बनवत आहे. तर एक कांदा चिरला होता, तर तो कांदा तेलामध्ये मी तळून घेतला जिरी मोहरीची फोडणी देऊन. आणि त्याच्यामध्ये जे काही आपले मसाले आहेत ना घरचे, तर ते सगळे मसाले टाकले आणि ते पण तेलामध्ये परतून घेतले. छान असा कलर येतोपर्यंत थोडी हळद पावडर पण टाकली त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकलं. छान असा म मसाला तेलामध्ये तळून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर बघा आता हे बटाटे मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि जास्त काही रस्सा करणार नाही, सुकी पण नाही करणार, तर अशी पातळ अशी भाजी करणार आहे. तोपर्यंत मिक्सर वगैरे ठेवून दिला. किचन ओट्यावरचा जो पसारा होता तो जरा कमी केला, कारण किती पण किचन ओटा मोठा असला ना तरी आपल्याला तो कमीच पडतो. तर म्हटलं हे पहिलं साईडला ठेवून देते, म्हणजे मला जास्त गर्दी होणार नाही किचन ओट्यावरती. तर मी सगळं पहिलं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर ना मग म्हटलं आता चपात्या पण करायच्या होत्या. तर चपात्याचं पीठ मळून ठेवलेलं खूप वेळ झालेला, तर थोडंसं परत त्याला मळून घेतलं. आणि तेलाची पिशवी मी आत्ताच तेलाची पिशवी हे केली होती, तर तेल पण किटलीमध्ये ओतून ठेवलं.
आणि
आणि ती पिशवी होती ना ती मी पिठाला लावून घेतली आणि माझ्या सगळ्या चपात्या बनवून झाल्या, तुम्ही पाहू शकता. आणि बटाट्याचा रस्सा पण बनवून झाला.
आता
तर असा रस्सा केला होता बघा मी बटाट्याचा, आणि खूप छान लागतो असा बटाट्याचा रस्सा, म्हणजे शॉर्टकट. आणि जेवण वगैरे झालं आणि एक सव्वा एक वाजले होते आम्हाला जेवण वगैरे होतोपर्यंत.
आणि.
आणि त्याच्यानंतर ना मला दळण पण करायचं होतं, बाजरीचं आणि गव्हाचं दळण करायचं होतं. तर इथे मी गव्हाचं दळण करत आहे आणि मस्त असं ऊन पडलं होतं ना, तर केस पण मला थोडी सुकवायची होती, थंड गा म्हणजे अशी ओली होती. तर मग म्हटलं केस पण सुकवता येईल, तर त्याच्यासाठी मी ते उन्हामध्येच दळण करायला बसले होते केस सोडून. तर हे बघा मी दळण करते गव्हाचं, आणि त्याच्यानंतर बाजरीचं पण करायचं आहे मला. आणि दळण वगैरे झालं, दुपारी काय मी व्हिडिओ केला नाही, दळण वगैरे देऊन आले. आणि त्याच्यानंतर हा रात्रीचा व्हिडिओ आहे. तर रात्री मी ना सहा साडेसहा सहाचा व्हिडिओ असेल हा. तर दिव्याचा पण वेळ झाली होती, तर मी ते दिवा वगैरे लावला आणि नित्यसेवा करून घेतली. जी माझी नित्यसेवा होती ती सेवा करून घेतली. तर असं होतं माझं साधं आणि सिम्पल डेली रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, पुन्हा भेटूया आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.